24 नोव्हेंबरपासून तर या जवळपास 29-30 नोव्हेंबरपर्यंत जास्त थंडीचं वातावरण आहे. तर त्या थंडीच्या वातावरणामध्ये ज्याही शेतकऱ्यांनी बेड तयार करून मल्चिंग टाकलेली आहे आणि त्यांचं लागवडीचं विशेष प्लॅनिंग आहे, अशा शेतकऱ्यांनी जे काही आपण टरबूज, खरबूज आणि ढेमसं म्हणजे टिंडा हे पिकं जेव्हा घेणार आहोत तर त्या शेतकऱ्यांनी हे जे बी लावताना कोरड्या जमिनीमध्येच लावायचं आहे. म्हणजे बेडवर मल्चिंग टाकल्यानंतर त्याच्यामध्ये त्या छिद्रामध्ये माती भरल्यानंतर त्या मातीमध्ये कोरडं असतानाच हे टरबूज, खरबूज किंवा टिंडा म्हणजे ढेमसं अशाचं बी कोरड्यातच लावून लागवड करायची आहे. आणि लागवड झाल्यानंतर एक रात्रभर त्याला पाणी सोडायचं आहे. त्यानंतर उगवून येईपर्यंत त्याला पाणी द्यायचं नाही. म्हणजे काय होईल शेतकरी मित्रांनो, जर आपण असं जर केलं नाही आणि ओलवून लावलं तर काय होईल, जसं आपण बेड ओले केले आणि त्यानंतर लागवड केली तर बऱ्याचशा जे लावणारी मंडळी आहे ते बरंचसं खोल बियाणं जाईल आणि बियाणं खोल गेल्यानंतर एक तर थंडीचं वातावरण जास्त असल्याकारणानं त्याच्यामुळे काय होईल की निघण्यास खूप उशीर होईल. जवळपास ते 15-20 दिवस घेऊ शकतं अंदाजे, त्यापेक्षा जास्त घेऊ शकते. पण त्याच्यासाठी हा पर्याय खूप चांगला आहे की कोरड्या कोरड्या छिद्रामध्येच लावा, त्यानंतर त्याला पाणी द्या आणि उगवल्याशिवाय पाणी देऊ नका. ह्याच पद्धतीनं लावा, म्हणजे तुम्हाला बाकी काळजी करण्याचं कारण नाही, कारण बियाणं महाग आहे आणि अशा महागाचं बियाणं लावताना पूर्णपणे काळजी घेतली पाहिजे. आणि दुसरा असा प्रश्न आहे शेतकरी मित्रांनो की टरबूज खरबूजचं आपण बियाणं लावायचं की रोप लावायचं? माझ्या मते शेतकरी मित्रांनो, रोपाचा खर्च खूप जास्त जातो. जरी ते लवकर येत असलं तरी पण त्याचा खर्च खूप जास्त आहे. त्या मानानं बियाण्याचा खर्च खूप कमी येतो. माझ्या जर मते जर तुम्ही विचार केला तर मी असं म्हणेल की आपण शक्यतोवर बियाणंच लावा. बियाणं लावल्यानं आपला खर्चही आटोक्यात राहील आणि आपल्याला जे काही उत्पन्न येईल त्यामध्ये आपल्याला उत्पन्नामध्ये वाढ होईल आणि खर्चामध्ये बचत होईल. या साऱ्या गोष्टीचा विचार करून आपण याची पूर्वतयारी करावी आणि शक्यतो काळजीपूर्वक करावी. कुठलं बियाणं घ्यायचं हे चार लोकांना विचारून, कोणतं उत्पादन जास्त आलं टरबुजाच्या व्हरायटीत, खरबुजाच्या व्हरायटीत, ढेमसाच्या व्हरायटीमध्ये, सगळ्यांना विचारपूस करून लावा. जर आपल्याला हे काही कळत नसेल तर आपण एखाद्या चांगल्या दुकानदाराशी संपर्क करून त्यांच्याशी याबद्दल विचारपूस केली पाहिजे. त्यानंतर आपण जो काही निर्णय घ्यायचा तो योग्य असला पाहिजे. म्हणजे खर्च, अतिरिक्त खर्च जास्त होऊ नये आणि जो नफा आपल्याला राहील तो कमी होऊ नये, याचा सगळ्यात ठोकताळा आपण लावला पाहिजे. आणि कृपया आपण जेव्हाही ह्या गोष्टीचा विचार करतो कोणतं पीक घ्यायचं त्याच्या सुरुवातीलाच विचारपूर्वक काळजी करणं महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे झालं आपलं बी लावणं, त्यानंतर कोरड्या जमिनीत लावणं, पाणी किती देणं. शक्यतो जोपर्यंत टरबूजाला थंडीचं वातावरण जास्तीत जास्त आहे तोपर्यंत पाण्याचं प्रमाण हे कमी देणे. तुम्हाला सोबत 19-19 सोडायचं त्यावेळेस पाणी जातं, त्यावेळेस ड्रिंचिंग करायचे आहे त्यावेळेस पाणी जातं, अशा वेळेसच पाणी द्या. कोरं पाणी सोडू नका. जास्त अति पाणी सोडल्यानं जे रोपं आहेत उगून आलेले त्यांची वाढ कमी होते आणि ते पिवळे पडायला लागतात. म्हणजे जे त्या गोष्टी झाल्यानंतर मग त्याला चांगलं करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या फवारण्या, वेगवेगळे टॉनिक, वेगवेगळे खतं ह्या सगळ्यांचा खर्च हा जास्त होतो आणि परिणामी आपल्या उत्पन्नात घट होते. तर असं काही न करता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपण पाणी कमी देणे. बऱ्याचशा लोकांचं आपण पाहत आहोत की पाणी खूप सोडतात, तर त्यानंतर त्या पूर्ण पीक ते पिवळं पडतं आणि त्याची वाढ होत नाही. कृपया असं होऊ देऊ नका. शेतकरी मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्याला ह्या यूट्यूब चॅनलच्या कमेंटमध्ये जाऊन प्रश्न विचारा आणि यूट्यूब चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि नोटिफिकेशन ऑन करून बेल आयकॉनला क्लिक करा. शेतकरी मित्रांनो, टरबूज, खरबूज, मिरची आणि टिंडा म्हणजे ढेमसं याबद्दल आपल्याला कुठलीही अडचण असेल तर आपण श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलच्या कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.